कुठे गेला दादा? ओके हा ना, छान बसवलं ना.
हो हो yes.
खरं तर ह्या हा काच याची स्टोरी मी सांगते. नितीन नव्हते तेव्हा घरी. पतंग आहे तो. Welcome to Pravina Nitin vibes.
Welcome to Pravina Nitin vibes.
Hi, नमस्कार. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज दिवसभर काय काय होतं आहे, काय काय नाही, त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर ब्लॉग पूर्ण नक्की बघा, आमच्यासोबत कनेक्ट राहा. चला, बाहेरचं वातावरण असं आहे सध्या. आणि आता देवांश आजीसोबत बाहेर जातोय. बाय बाय देऊ देऊ बाय बाय. हॉलमध्ये जे आमचं फर्निचर आहे तिथे कोपऱ्यामध्ये एक बॉक्स आहे आणि त्याला दोन काच लावलेले आहेत खाली. तर स्लायडिंगचे काच आहेत ते. तर खूप दिवस झालं ते काच माझ्याकडून आणि मयंककडून फुटले होते. म्हणजे त्यामागची स्टोरी अशी की मयंक आणि मी हॉलमध्ये फुटबॉल खेळत होतो आणि त्याने जोरात किक मारली बॉलला, तो म्हणजे मला तर तो बॉल अडवताच आला नाही आणि तो डिरेक्टली काचावरती जाऊन पडला आणि म्हणजे तो काच फुटलेला होता. त्याला काही मुहूर्तच लागत नव्हतं, पण आज योगायोगाने ते काच बसवण्याचं काम होत आहे.
काच फोडला होता ना तुम्ही मयंक आणि तू, रिपेअर केला, नवीन नवीन बसवला.
ना आज हे मेन काम झालं, खूप छान काम झालं आजचं.
येस.
आणि इकडे आता पिझ्झा बनवायला चालू आहे. मयंकची फरमाईश आहे, पिझ्झा खायचा आहे. सो चला पिझ्झा बनवूया आज.
आपला पिझ्झा बेस रेडी आहे. आता तो एक दोन तीन मिनटासाठी मंद आचेवरती चीज मेल्ट होईपर्यंत आपण भाजून घेऊ. आणि मयंकचं मध्ये मध्ये येऊन मला डिस्टर्ब करणं चालू आहे की झालं का नाही, रेडी आहे का नाही, आणि त्याला भूक लागली आहे. सो पिझ्झा रेडी झाल्यानंतर आपण त्याची रिॲक्शन पण बघूया त्याला खायला देताना की कसा झाला आहे काय वगैरे. तर चला, पिझ्झा एकदम क्रंची झालेला आहे आणि यम्मी लागतो आहे. मयंकने टेन ऑफ टेन मार्क दिलेत मला याच्यात. आणि आता आम्ही खाली आलेलो आहे, मयंक सायकल खेळतोय. आम्ही लक्ष देणार आहे की मयंक कसा खेळतोय आणि देव पण खेळेल थोडंसं गार्डनमध्ये. ओके मयंक, चला. कुठे गेला दादा? दादा आला, दादा ये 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 ये. गेला दादा परत. दादा चक्कर मारायला गेला ना सायकलची. चला आपण पण जाऊ, चल. हां आपण पण जाऊ, चल माझा हात पकड, चल. बरं चला, ठीक आहे, चला. ओके पुढे ये. हाय हाय दादा. <laughs> चलो चल ना, चल ना, चलो. हा कुठे गेला की गेला? ओके तर वरी आहे वाटतं. हा
पक्षी
पतंग आहे तो.
इकडून पक्षी आता की कबूतर तिकडं पण होत. हो की पतंग गेले.
हम्म
इकडं बघ, हे पतंग उडवाले काय की ही पोरगी ह्या बिल्डिंग मध्ये आहे. ही हीच उडवाले, ती उडवाले.
बिल्डिंग मध्ये आहे तो, ती दादा आहे. हा ती दादा. परत भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत
बाय.
Bye bye.